नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये निफ्टी बँक निफ्टीच्या डेली ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. कसं होतं तुमचा आजचा निफ्टी एक्सपायरी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचा ट्रेडिंगचा सेशन सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. कालचा ॲनालिसिस व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल त्यामध्ये आपण क्लिअरली डिस्कशन केलं होतं की बुलिश साईडला मार्केटमध्ये हाय कॉल रायटिंग आहे, जी प्राइस ॲक्शन झालेली आहे ती बुलिश साईडला फेवरेबल नाही आहे, त्याच्यामुळे bullish side clear cut ignore केलं तर जास्त बेटर ठरणार आहे. आणि आज जर पाहिलं तर मार्केट ओपनिंग गॅप अप झालं, त्याच्यानंतर जो आपला नो ट्रेडिंग झोन ब्रेक केला, त्याच्यानंतर कंटिन्युअसली मार्केट जे आपण आपण लेवल डिस्कशन केलं होत्या डाऊन साईडच्या, तिकडे मार्केटनी सुपर मोमेंटम दिलेली आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर ज्या ज्या मित्रांनी कालचा ॲनालिसिस व्हिडिओ बघितला असेल, लेवलनुसार ट्रेडिंग करण्याचा प्रयत्न केला असेल, त्यांना चांगला बेनिफिट मार्केटने आज दिलेला असणार आहे. तर तुमचा ट्रेडिंगचा सेशन कसा होता, तुम्हाला ॲनालिसिस व्हिडिओ आणि लेवलचा फायदा झाला की नाही हे मला सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. आता उद्याचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर किंवा उद्याचा ॲनालिसिस सुरू करण्या अगोदर तुमच्या सर्वांच्या ज्या कमेंट होत्या, आज गुरुपौर्णिमा आहे, त्या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही खूप लोकांनी खूप खूप कमेंट केल्या मला, तर त्याच्यासाठी सर्वांचे हात जोडून आभार आहेत. परंतु मी काही मोठा गुरु नाही आहे, मी मोठ्यांचा छोटा भाऊ आहे तर लहानांचा मोठा भाऊ आहे आणि जे वडीलधारे आहेत त्यांच्यासाठी मी मुलगा आहे. ओके, त्याच्यामुळे आपले एक रिलेशन जे आहे ते फॅमिली रिलेशन आहे, त्याच्यात कुठलाही गुरु आहे गुरु आणि असं काही नाही आहे. ओके, तुमच्यातलाच मी एक आहे, परंतु तुम्ही ज्या भरभरून कमेंट दिल्या ते बघून खूप चांगलं वाटलं. ओके, सो मग सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक आभार. आणि आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की यूट्यूबचे काही गाईडलाईन्स आले होते, त्याच्यामुळे जे आपले मेंबरशिप यूट्यूब मेंबरशिपचे जे व्हिडिओ आहेत ते थोडेसे मी काढून ठेवलेले आहेत, ते येतील परत, जेव्हा ती गाईडलाईन्स जाईल तेव्हा ते येतील परत आणि त्याच्यानंतर परत तुम्ही जॉईन करू शकता. जे जॉईन असाल तर ठीक आहे, तुम्ही जॉईन असाल तुम्हाला बेनिफिट त्याचं मिळेलच, नंतर व्हिडिओ व्हिडिओ परत येतील आणि कॉन्स्टंटली व्हिडिओ मी तिकडे देत राहणार आहे. ओके, सो दोन तीन मेसेज आले होते मला, त्याच्यामुळे ते तुम्हाला क्लिअर करणं गरजेचं होतं, त्यामुळे काही आपण स्वतः काढले आणि ते यूट्यूबच्यामुळे आपल्याला ते व्हिडिओ अनलिस्टेड करावं लागलेले आहे, त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही वाट पाहू शकता आणखी. ओके, आता उद्यासाठी काय करायचं, उद्यासाठी आपल्याला मार्केटचा जो ट्रेंड आहे तो जर बघितला तर एक डाऊन ट्रेंड नंतर एक पॉज घेतला मार्केटने शेवटच्या एक तासामध्ये.
मग तो निफ्टी असो, बँक निफ्टी असो, सेन्सेक्स असो. ओके, तर थोडंसं आपल्याला प्राइस ॲक्शन व्यवस्थित समजून घ्यायची. प्राइस ॲक्शन समजल्यानंतर काय व्ह्यू बनतोय हे आपल्याला डिस्कशन करायचं आहे या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्सच्या आपण तीन इंडेक्सेसच्या ॲनालिसिस करणार आहोत. परंतु तुम्हाला माहीत आहे की मी वारंवार सांगत असतो की शुक्रवारी खूप मोठी रिस्क घ्यायची नसते, कारण की शनिवार रविवार सुट्टी असते. शुक्रवारी जर तुम्ही लॉस करून ठेवला मोठा तर मग सोमवारच्या दिवशी तुमचं जे माइंडसेट असतो ट्रेडिंग करण्याचा आणि दोन दिवस जी सुट्टी असते, सुट्टी तिकडे खराब होते, माइंडसेट खराब होतो. त्यामुळे सोमवारी तुम्ही आडाम तडाम ट्रेडिंग करायला सुरुवात करसाल. त्याच्यामुळे शुक्रवारी थोडंसं कॅपिटल व्यवस्थितरित्या यूज करायचं आहे, व्यवस्थित काळजीपूर्वक ट्रेडिंग करायची. कॅपिटल थोडंसं कमी केलं तरी चालणार आहे. आजचा दिवस एकदम चांगला होता, त्याच्यामुळे उद्या थोडासा दिवस हलका ठेवला तरी चालेल तुम्ही. ओके, सो ओव्हरऑल डिस्कशन करणार आहोत. सर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक कमी होतं ते तुमचे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की या चॅनलवर आपण एकदम चांगल्या पद्धतीने प्राइस ॲक्शन शिकत असतो, मार्केटचं नॉलेज घेत असतो आणि काही तुम्हाला एज्युकेशन आणि काही एक व्हॅल्यू प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवर आधीपासूनच आहेत तरी देखील सबस्क्राईब करा, कारण की सत्तर टक्के लोक रेग्युलर व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब नक्की करा. ओके, व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्यासमोर जो चार्ट आहे तो निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट आहे. इकडे जर बघितलं तर आपण काय डिस्कशन केलं होतं आणि मी मॉर्निंगमध्ये आज मार्केटमध्ये अवेलेबल नव्हतो, ट्रॅव्हलिंगमध्ये होतो. या गुरुपौर्णिमेचाच एक कार्यक्रमासाठी मला इन्व्हिटेशन होतं. ओके, सो बाहेर जावं लागलं होतं, तरी देखील मी लर्निंग ग्रुपवरती त्या ट्रॅव्हलिंगमध्ये कार्यक्रमामध्ये खूप वेळेस अपडेट दिलेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या अपडेटचा तुम्ही फायदा घेतलेला असणार आहे. त्यामुळे लर्निंग ग्रुप जॉईन करायचा असेल त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ओके, इकडे बघा, गॅप अप डाऊन साईड आला, पुल बॅक घेतला, market level break, first level, second level, third level, continuously down साईडला काही इकडे मोठे कुठले पुल बॅक आले नव्हते. पंचवीस हजार तीनशे साठ ही लास्ट लेवल होती आपली सेलिंगच्या साईडली, तिकडे इझिली मार्केटने मोमेंटम दिला. ओके, इकडे जेव्हा मार्केट आलं होतं त्याच वेळेस मी सांगितलं होतं आजचा दिवस आहे तो साईडवेज टू सेलिंग साईडचा आहे, त्यामुळे सेलिंग साईडला जर जात असेल तर आपल्याला आपले टार्गेट बघायला मिळू शकतात. तर त्या पद्धतीने मार्केटने टार्गेट दिलेले आहेत. ओके, आता लक्षात काय ठेवायचंय, लक्षात ठेवायचंय की इकडे मार्केटने कन्सल्टेशन घेतलं एक्झॅक्ट आपल्या पंचवीस हजार तीनशे साठ लेवलवरती. मी लाईव्ह मार्केटमध्ये हे देखील सांगितलं, इकडे डबल पॅटर्न तयार झाला, ही जेव्हा कॅन्डल क्रिएट होत होती तेव्हा सांगितलं होतं, इकडे इतका चांगला स्पाईक दिला प्रीमियममध्ये ए टी एमच्या सॉरी I T एमच्या की विचारायलाच नको. मार्केटने जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी पॉईंट मोमेंटम देऊन गेला. आता हा जर मोमेंटम तुम्ही कॅप्चर केला असेल, लर्निंग ग्रुपवरती जे असतील त्यांना या अपडेटचा फायदा झालेला असणार आहे. ओके, मग शेवटी त्याच्यानंतर थ्री पी एम थोडंसं निगेटिव्ह साईडला होतं. आता संपूर्ण लेवल मी रिमूव्ह करतोय.
काय बघायला मिळते तुम्हाला की एका सपोर्ट लेवलवरती निफ्टी येऊन थांबलाय. कोणती सपोर्ट लेवल आहे ती पंचवीस हजार तीनशे तेहतीस. क्लोजिंग कुठे झाली पंचवीस हजार तीनशे पंचावन्न आणि रेजिस्टन्स कुठे आहे या लेवलवरती पंचवीस हजार चारशे दहा. तर क्लिअर कट उद्याच्यासाठी ही नो ट्रेडिंग झोन असणार आहे. क्लिअरली आपण न्यूट्रल मार्केट धरू शकतो because मार्केटने एक मोमेंटम दिला अपसाईडला, त्याची लेवल ब्रेक झाली. हे आपण ट्रेंड लाईन दोन तीन दिवसापूर्वी डिस्कशन केली होती. मी काल देखील सांगितलं निगेटिव्ह आहे, एकशे वीस पॉईंटचा आज निगेटिव्ह मोमेंटम निगेटिव्ह आला, परंतु त्या सपोर्ट लेवलवर ते कन्सोलिडेशन झाले. जोपर्यंत सेलिंगची ही लेवल पंचवीस हजार तीनशे तेहतीस लो जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत सेलिंगचा विचार करायचा नाही आहे. ओके, आणि अप साईडला जर बघितलं तर पंचवीस हजार चारशे दहा ही लेवल ब्रेक झाली तर एक बुलिश मोमेंटम देखील बघायला मिळू शकतो, कारण इकडनं लास्ट टाइम बुलिश मोमेंटम आला होता, म्हणजे या लेवलवरती बाहेर लोक ॲक्टिव्ह होत होते. बरं, आता त्यासाठी लेवल काय, तर आपण आधी बुलिश साईडच्या लेवल धरून चालूया. बुलिश साईडच्या लेवल बघूया. बस, खूप मोठ्या लेवल ठेवायच्या नाही आहेत, कारण की थोडं या लेवलती कन्सोलिडेशन खूप आहे, त्याच्यामुळे ज्या लेवल बनतात ते पंचवीस हजार चारशे दहाची लेवल जर ब्रेक होती तर बुलिश साईडला आपल्याला एक मोमेंटम बघायला मिळू शकतो. त्याची लेवल काय असणार आहे पंचवीस हजार चारशे चोपन्न, पंचवीस हजार चारशे पंच्याऐंशी, पंचवीस हजार पाचशे, पंचवीस हजार पाचशे दहा पर्यंत जर तुम्ही खेचलं तर जिंकलंय तुम्ही. ओके, या लेवलचा विचार करू शकता. डाऊन साईडला जर बघाल तर हा सपोर्ट जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत सेलिंगचा विचार करायचा नाही आहे. आता इकडे जर बघितलं तर कन्सोलिडेशन आहे, जर फ्लॅट ओपनिंग झाला डाऊन साईडला आला एक छोटासा टप्पा खाऊ द्या, टप्पा खाऊन जर लेवल ब्रेक होत असेल तर इकडे बऱ्यापैकी कन्सोलिडेशन झालेलं आहे, मार्केट खाली जाऊ शकतं. परंतु जर इकडे या पद्धतीने जर चॅनल पॅटर्न क्रिएट केला आणि मार्केटने जर सोमवारी हा सपोर्ट ब्रेक केला तर तो जास्त जास्त परफेक्ट राहू शकतो किंवा तो जास्त चांगल्या पद्धतीने मोमेंटम देऊन जाऊ शकतो. ओके, तर त्याचा नक्की विचार करा. आता डाऊन साईडला काय लेवल बनतात ते आपण एकदा एक तासाच्या टाइम फ्रेमवरती डिस्कशन करूया. पहिली गोष्ट तर हा एक सपोर्ट आहे इकडे, सॉरी कन्सिडर करेल हाच सपोर्ट. येस, सेकंड जर बघितलं तर पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आलेलो आहे, सेकंड हा आणि थर्ड हा. तर या काही लेवल आहेत जिकडनं आपल्याला एक निगेटिव्ह मोमेंटम बघायला मिळू शकतो.
म्हणजे पंचवीस हजार तीनशे तेहतीसची जर लेवल पुलबॅक घेऊन ब्रेक होती, टप्पा खाऊन ब्रेक होती, तर आपल्याला एक निगेटिव्ह मोमेंटम पंचवीस हजार दोनशे अडुसष्ट, पंचवीस हजार दोनशे चौदा आणि पंचवीस हजार एकशे त्र्याहत्तर या लेवल सेलिंग साईडला बघायला मिळणार आहेत. तर या लेवलचा उपयोग करून घ्यायचा. ओके, परंतु उपयोग करून घ्यायचा म्हणजे मार्केटने त्या पद्धतीने प्राइस ॲक्शन केली तर ह्या लेवल ॲक्टिव्ह होणार आहे. मार्केट जर नो ट्रेडिंग झोनमध्येच कन्सल्टेशन करत राहिलं तर बिंदास नो ट्रेडिंग झोन फॉलो करायचं आहे, काहीही हरकत नाही. आणि असंही उद्या आपण शुक्रवारच्या दिवशी काही रिस्क थोडीशी कमी घेतोय. ओके, सो त्याच्यासाठी आपल्याला या लेवल फॉलो करणं गरजेचं आहे. पंचवीस तीनशे तेहतीस, पंचवीस चारशे दहा, साधारण सत्तर ते पंच्याहत्तर पॉईंटचा नो ट्रेडिंग झोन आहे. तर याचा नक्की विचार करू शकता आणि ह्या नो ट्रेडिंग झोनला थोडंसं जेवढं अवॉइड करेन तितकं बेटर राहणार आहे. ओके, काल मी तुम्हाला हे देखील सांगितलं होतं की पंचवीस हजार पाचशे ही जी लेवल आहे इकडे, या लेवलवरती पंचवीस हजार पाचशेवरती जवळजवळ वन पॉईंट सेवन थ्री म्हणजे एकशे त्र्याहत्तर सी आर काय होतं इकडे कॉल रायटिंग होती, इतके तिकडे एवढ्या निगेटिव्ह पोझिशन होल्ड झाल्या होत्या कॉल साईडला. ओके, त्याच्यामुळे मार्केटने कुठले कॉन्ट्रॅक्ट जे होते ते कॉल रायटिंगला हेवी होते, त्याच्यामुळे आज मार्केटनी त्या पद्धतीने डाऊन साईडला मोमेंटम दिलेला आहे. ओके, आता जर बघितलं तर ही रेंज फॉलो करा आणि न्यूट्रल ठेवा व्ह्यू, डाऊन आणि अप कुठेही जाऊ शकतं मार्केट, परंतु ते लेवल ब्रेक केल्यानंतर, नो ट्रेडिंग झोन ब्रेक केल्यानंतर जाऊया आपण बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये दिला मोमेंटम, परंतु खूप झिगझॅग पॅटर्न क्रिएट केले बघा, प्रत्येक वेळेस मोठा पुलबॅक घेतलाय, त्यामुळे लॉजिकल नव्हता आज बँक निफ्टी ट्रेडिंग करण्यासाठी. बँक निफ्टीची क्लोजिंग जर बघितलं तर छप्पन हजार नऊशे पंच्याण्णवला आहे. थोडासा मोठा नो ट्रेडिंग झोन आहे, पण फॉलो केला तर जास्त बेटर आहे. रिस्क जर नसेल घ्यायची तर हा जो पूर्ण नो ट्रेडिंग झोन आहे ना बँक निफ्टीचा, रेंज मोठी क्रिएट केली बघा ना, इकडे काय आहे, काय तुम्हाला दिसते मागचे तीन ट्रेडिंग सेशन कम्प्लिटली साईडवेज आहे, कम्प्लिटली कुठलाही मोमेंटम इकडे दाखवत नाही, त्याच्यामुळे इग्नोर करा बँक निफ्टीला. कुठे इग्नोर करा, सत्तावन्न हजार दोनशे सत्तावन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, छप्पन हजार आठशे सदुसष्ट या झोनला क्लिअर इग्नोर करा, हा आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, इकडे कुठलाही व्ह्यू प्लॅन करायचा नाही. परंतु जर सत्तावन्न तीनशेची जर लेवल ब्रेक होतीये तर आपल्याला एक बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो. सत्तावन्न चारशे त्रेपन्न, सत्तावन्न सहाशे या कालच्याच लेवल आहेत. डाऊन साईडला जर बघितलं तर छप्पन हजार आठशे सदुसष्ट ही या लेवलवरती एक टप्पा खावते, कारण इकडनं सेलिंग आलेली आहे, ते एक टप्पा खाऊन जर या पद्धतीत थोडीशी cup and handle type pattern केला इन्व्हर्टर तर आपल्याला एक डाऊन साईड मोमेंटम बघायला मिळू शकतो. छप्पन पाचशे एकसष्ट, छप्पन दोनशे सव्वीस, छप्पन चारशे या डाऊन साईडच्या लेवल उपयोगी येणार आहे. तर या लेवलचा नक्की विचार करू शकता. ओके, बाकी थोडंसं अवॉइड केलं तरच जास्त बेटर राहील.
सेन्सेक्सने दिला मोमेंटम, ज्या पद्धतीने आपण लेवल डिस्कशन केलं होतं त्या पद्धतीने सेन्सेक्सने मोमेंटम दिलेला आहे. बाकी सेन्सेक्सच्या लेवल जर बघितल्या तर थोड्याशा लेवल आपण इकडे चेंजेस करतोय. ओके, लेवल मार्क केलेले आहेत, पाच मिनिटं टाइम फ्रेमवरती आलेलो आहे. परत आपण हा सपोर्ट आहे, परंतु त्या सपोर्टवरती अजून आलेला नाही. ओके, हा सपोर्ट आहे, या लेवलवरती सपोर्ट घेतला म्हणजे त्र्याऐंशी हजार शंभरची लेवल होल्ड केली आहे. ओके, एक continuously down momentum, consolidation, neutral view, neutral view, trend negative आहे इकडे, हा शॉर्ट टर्म ट्रेंड निगेटिव्ह आहे, परंतु न्यूट्रल व्ह्यू कन्सिडर करू शकता उद्याच्या दिवशी. त्र्याऐंशी हजार शंभरची जर लेवल ब्रेक होतीये तर आपल्याला एक निगेटिव्ह मोमेंटम बघायला मिळू शकतो. कुठपर्यंत? ब्याऐंशी हजार नऊशे पन्नास, ब्याऐंशी हजार आठशे आणि ब्याऐंशी हजार सातशे अठरा या लेवलवरती डाऊन साईडला निगेटिव्ह मोमेंटम बघायला मिळू शकतो. तर या लेवल मार्क करून ठेवू शकता. अपसाईडला जर बघितलं तर हा स्विंग क्रिएट झालेला आहे. त्र्याऐंशी हजार तीनशे एक्कावन्न ही जी लेवल आहे इम्पॉर्टंट लेवल आहे, ही जर लेवल ब्रेक होतीये तर एक बुलिश मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकतो. पण त्र्याऐंशी हजार पाचशे छत्तीस, त्र्याऐंशी हजार सातशे आणि त्र्याऐंशी हजार आठशे या बुलिश साईडच्या लेवल ओपन होतात. ओके, I hope तुम्हाला निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्सच्या लेवल समजले असतील. एकदा नो ट्रेडिंग झोन लक्षात घ्या, त्र्याऐंशी हजार तीनशे एक्कावन्न, त्र्याऐंशी हजार शंभर क्लिअरली इग्नोर करा. ओके, शुक्रवार आहे उद्या, थोडीशी कॅपिटल थोडंसं कमी यूज करा, थोडेसे रिस्क फॅक्टर कमी रिस्क फॅक्टर कमी करा. ओव्हरऑल जर बघितलं तर बऱ्यापैकी आठवडा गेलेला आहे हा. जरी मार्केट कन्सोलिडेशनमध्ये असले तरी पण त्या पद्धतीने मार्केटने आपल्याला बऱ्यापैकी मोमेंटम दिलेला आहे. सो I hope तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थितरित्या निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्सच्या लेवल समजले असतील. ओके, आणि समजले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार ज्या पद्धतीने तुम्हाला शुभेच्छा दिल्या गुरुपौर्णिमेच्या, आणि धन्यवाद. ओके, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.